Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. एका माथेफिरू तरुणाकडून रामतीर्थ मतदान केंद्रावर तोडफोड, मात्र मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू. एका माथेफिरू तरुणाने ईव्हीएम मशीन फोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. NANDED लोकसभा मतदारसंघातील दुसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया सुरू आहे. दिवसभरात मतदारसंघात शांततेत मतदान पार पडले. मात्र रामतीर्थ मतदान केंद्रावर एका माथेफिरू तरुणाने कुऱ्हाडीच्या साहाय्याने ईव्हीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी मतदान केंद्रावर उपस्थित नागरिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी या तरुणाला ताब्यात घेतलाय. मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असून नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केलं आहे.
लोकसभा मतदारसंघातील रामतीर्थ पोलिंग स्टेशन आहे, देगलूर विधानसभा अंतर्गत येतं. त्या ठिकाणी एका व्यक्तीने E V M V V PAT machine damage करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये बॅलेट युनिटला क्षती झालेली आहे आणि व्ही व्ही पॅटचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे. मात्र कंट्रोल युनिट सेफ आहे आणि व्ही व्ही पॅटच्या ज्या चिट्स असतात, स्लिप्स, त्यासुद्धा सेफ आहेत. आपण त्या ठिकाणी तातडीने प्रोटोकॉलनुसार मशीन चेंज करून त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्यूम झालेलं आहे. त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावासुद्धा घेत आहोत. याविषयी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली आहे.
सर, कोण होता हा व्यक्ती, काय कारण याचं काही प्राथमिक?
त्याचा डिटेल पोलीस रिपोर्ट आम्ही थोड्या वेळात आपल्याकडे शेअर करतो.
सर, ज्या मशीनला डॅमेज करण्यात आलंय त्या मशीनवरती झालेलं वोटिंगला काही
नाही, तो डेटा पूर्ण रिट्रायबल आहे. तो डेटा आपण सेव्ह करून ठेवतो आणि त्या मशीन सील करून आपण संध्याकाळी सगळ्या मशीनसोबत घेऊन येणार. त्यामुळे तिथला कुठलाही डेटा लॉस झालेला नाही. मतदान प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे. कुठल्याही अफवेवर किंवा गैरसमजावर आपण कृपया कोणी विश्वास ठेवू नका.
सर, NANDED जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.